Ulhasnagar शहराचे विद्रुपीकरण करणारे उल्हासनगर शहरामध्ये अनेक झोलाछाप नेते आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत. कुठल्याही प्रकारचं काही कार्य असलं की किंवा काय झालं तर लगेच ते बॅनरबाजी करणार आणि पूर्ण शहराला त्याचं विद्रुपीकरण करत आहे. अशातच आता न्यायालयाच्या आदेशानुसार उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय विकास ढाकळे आणि अतिरिक्त आयुक्त गवस यांनी बैठका घेऊन उल्हासनगरमधील प्रभागामधील जे चारही प्रभाग अधिकारी आहेत यांना आदेश देण्यात आले आणि की कुठेही उल्हासनगर शहरामध्ये बेकायदा बॅनरबाजी करत असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी सक्त आदेश त्यांनी आता दिलेले आहे. त्यामुळे उल्हासनगर शहरामधील कारवाईला सुरुवात झालेली आहे. या संबंधित बोलताना प्रभाग अधिकारी मनीष शिवरे यांनी ही दिलेली माहिती. सोबतच आता हे देखील महत्वाचं आहे की उल्हासनगर शहरामध्ये अशा प्रकारचे जे झोलाछाप आणि त्यांचे कार्यकर्ता कुठल्याही नेत्याचा वाढदिवस असो किंवा काही असो, ते म्हटले जातं ना की चायपेक्षा केटली गरम, तसा प्रकार जो होत होता आता त्याच्यावरती चाप बसणार आहे.
माननीय आयुक्तांनी त्याबाबत बैठक घेतली अनधिकृत पोस्टर्स, होर्डिंग्स, बॅनरबद्दल आणि त्याचा आढावा घेतला. आढावा घेऊन माननीय आयुक्तांनी सक्त निर्देश दिलेले आहेत की विनापरवानगी पोस्टर्स, होर्डिंग्स, बॅनर्स याच्यावरती तुम्ही तातडीने कारवाई करून नियमानुसार त्यांच्यावरती कारवाई करा आणि त्यांना परवानगी देण्यासाठी आपले काही विशेष फलक असतील तर ते विशेष फलक बनवा आणि त्यावर त्यांना परवानगी द्या आणि महापालिकेने निश्चित केलेल्या ठिकाणांवरती होर्डिंग आणि बॅनर्स प्रदर्शित करण्याची परवानगी द्या. तसंच एक वेगळी साईज होर्डिंगची किंवा बॅनरची निश्चित करण्याबाबत आयुक्तांनी आदेश दिलेले आहेत आणि त्याच्यानुसार असे फलक निश्चित करून त्या ठिकाणी परवानगी देण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. तथापि न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार आणि माननीय आयुक्त यांनी दिलेल्या आदेशानुसार शहरातील सर्वच विनापरवानगी होर्डिंग, बॅनर्स, पोस्टर्स काढण्याची कार्यवाही सुरू आहे आणि ती चारही प्रभाग समितीमध्ये तातडीने करण्यात येत आहे आणि प्राधान्याने त्याच्यावरती काम चालू आहे आणि परवानगी देऊनच असलेले पोस्टर्स, होर्डिंग आणि बॅनर शहरात दिसतील. त्यामुळे शहराचं जे विद्रुपीकरण होत आहे त्याच्यावरती आळा बसणार आहे.